नमस्कार मित्र हो, हा रोही आहे आणि हा रोही जंगलामध्ये राहणारा प्राणी आहे. आमच्या भागामध्ये आमच्या भागामध्ये म्हटल्यापेक्षा आमच्या बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये इतके रोही आहेत की भरपूर रोही आहेत. जवळजवळ पन्नास पन्नास, शंभर शंभर, दोनशे दोनशेचा कळप आहे. एखाद्या शेतामध्ये गेले रोही चरायला तर त्या शेताचा सगळा धिंगाणा होऊन जातो. अशा प्रकारचा हा जंगली प्राणी आहे आणि हा कोणाला भेट नाही. याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही जर नर जातीचा आहे, नर आहे हा, तर नर नर एका बाजून असतात. यांचा म्हणजे असं मच म्हशीसारखा खूप मोठा कळप असतो. हा जो आहे हा थोडासा छोटा आहे, पण नर जातीचा एक कळप असतो आणि जी मादी असते त्याला आपण जंगली नीलगाय म्हणत असतो. तर नीलगाय जी असती त्यांचा एक मोठा कळप असतो. असे कळपाने राहणारा हा प्राणी योगायोग ते लोकांची पेरणी वगैरे झालेली आहेत, लोक आपापल्या शेतात रोह्याचं राखण करतात आणि अचानक रोही हा गावामध्ये आला. ज्या गल्लीमध्ये आला त्या गल्लीमध्ये हा रोही थांबला आणि तेव्हा थोडासा पळण्याच्या मध्ये या बाजूला थोडंसं इथे लागलेला आहे त्याला, हे हे बाजूला थोडंसं लागलंय, थोडंसं मार लागलेला आहे आणि बहुतेक हा बीमार आहे, कारण यानं काहीच खाल्लेलं नाही. सध्या जंगलानी शेतानी थोडंसं हिरवट गवत आहे आणि ते हिरवट गवत यानं काही खाल्लेलं नाही, पण तो सुस्त अवस्थेत आहे. एखाद्या जनावराला साप चावावा अशा प्रकारचा तो सुप्त अवस्थेमध्ये आहे, त्याला इथं काही समजेना. अशा प्रकारचा हा रोही मान पण सुद्धा हलवत नाही. तो जो रोही आहे मान पण सुद्धा हलवत नाही, तो इकडे तिकडे जात नाही. म्हणजे तो सुस्त पडला, घाबरला, त्याला काय झालंय काही कळेना. आणि मग याच्यासाठी आपण वन अधिकाऱ्यांना फोन लावलाय, ते साहेब लोक येणार आहेत आणि मग मात्र या रोह्याला ते घेऊन जाणार आहेत. बऱ्याच लोक भागामध्ये रोही काय असतो हे माहीत नसते, पण आता हा रोही हा प्राणी आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. मित्र हो, तुमच्या भागात जर असा रोही असेल तर नक्कीच एक कमेंट करून आम्हाला कळवा आणि तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात याची सुद्धा आम्हाला भरपूर माहिती द्या मित्र हो.
मग खाऊन.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल इतरांना सबस्क्राईब, व्हिडिओ शेअर करण्याचं मात्र विसरू नका. शेअर तर करा, सबस्क्राईब करा आणि रोह्याबद्दल तुम्हाला काय आपुलकी आहे, कसं वाटलं, काय वाटलं त्याबद्दल मात्र सस एक कमेंट करायचं विसरू नका. धन्यवाद मित्र हो. आपण जर आपल्या पटलं तर घ्या या चॅनल जर नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार मित्र हो.